सामान साली सगळे सांगितलं सामान घेऊन या कामा आवरायचे स्वयंपाक करायचे अजून आला नाही कुठं केला काय माहिती माणसावर विश्वासच राहिला आमची तर कसली केअर सर्विसल काय नाही ठीक आहे तुम्ही जा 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 आले का तुम्ही मला भूक लागली र भूक लागली किती वाजता घरातून गेले तुम्ही हा आठ वाजता निघाले होते अकरा वाजले आणि सामान कुठे पैसे दिले होते ना सा, मी सामान दुकानात राहिले खोटं बोलू नका सामान कुठे सांगा आणि दोनशे रुपये दिले होते तुमच्या जवळ कुठे टाकले पेली ना परत दारू दारू पेली द, दारू नाही पेलो तुमच्या ना झाले ना माझा अहो अहो घरात काहीच नाहीये तांदूळ नाही साखर नाही दाळ नाहीये काय बनवू मी दारू नाही पिलो रमी तुझ्या गळ्यात शपथ नाही हात लावायचं ना नाही मला पैसे कुठे सांगा मग दारू नाही पिली ना तुम्ही बोला की काहीतरी कुठे पैसे अरे सामान जाणू तू रस्त्या चादर दिलंयच गोष्टीवर माझा विश्वास नाहीये ह्या तुमच्या असल्या मागण्यामुळे ना ह्या असले पडके घरात राहावं लागतंय तुमच्या भावाने आपल्याला घराबाहेर काढून दिला तरी लाच भेटू द्या मला तू एक सांग जेवढं हाय नाही तेवढं माझचं आहे ना तू तुझ्या बापाच्या घरून आणलंय मस्त अहो खायचं काय माझचं आहे म्हणायचं अहो माहितीये का तुम्हाला मागच्या महिन्यात मी दुसऱ्या जऱ्यांना काम करून पैसे कमवले हा तिकडून दोन हजार भेटले मला त्यातले पैसे दिले तुम्हाला घरात जायचं टाकी नाहीये किती दिवस चुलीवर करू मी हा आपली काय नाही तुला आदूगर सांगतोय जे आहे ते खायचं माती घ्यायची गोटे खायचे घरामध्ये काहीच नाही दारू ढोसून आले परत तुमच्या नाव अशा वागल्याने निघून जाणार आहे सांगून ठेवते तस काय नको म्हणून मी उद्यापासून दारू पेणार नाही मी तुम्हाला सांगते आधी सामान घेऊन या नंतर घरात या जावा तिकडं ला, नाव तू बाय कुईर तुला तुला धावतोस तु थांब मी पण बघते काय धावतो म्हण दारू आपली सुटत नाही आणि सांगतात परत यायचं नाही परत सामान घेऊन या तेवच या घरात मला जिवाय मी उद्यापासून तुझ्या शपथ दर मला सांगून ठेवते बघा काय ते दुसऱ्याच्या रानात जाऊन त्या शेवग्याच्या शेंगा घेऊन आली आणि त्या उकडायला ठेवल्या हातात ती मला उठली आग पोटत मला दिन थोडीशी तरी लाज लाच बाळगा हा दिलेल्या पैशाची दारू ढोसून आले ना आता म्हणते का जेवण द्या हा मला बी खायला काही नाही किती दिवस दुसऱ्या राहनात काम करू हा सरपण आणायला जावं लागतंय डोंगरात जेवायला भेटणार ना मी तुम्हाला सांगून ठेवते पहिलेच द्यायचं काही काय खायचं मला खात काय आता एवढं सर असतं तू दे मला खायला का बापाच्या घरून आणायचंय तेव्हा हो बापावर जाऊ नका बापाने जेवढं दिले ना त्यात समाधान माना स्वतःची तर काही ऐकत नाही काय दिलं रे काय दिले मंदिर गर दिलं गर्दी नाही सारखी तू एक काय दिल आधी आज... सांगतो तुला माझ्याकडे बोट दाखवू नका तुमा... आणि मी तुम्हाला सांगते माझ्या हात उगारला का उगारलं म्हणजे जेवणाचे वांदे झालेत काय करायचं मी दोन वर्ष झाली लग्नाला अशा पडक्या घरात राहते मी अजून किती दिवस इथे राहायचंयच तिकडे मग बघाय पण त्याला सकाळी करते मला तुला भाकर वाड्या मला कळत नाही म्हणलाय ना आता येते का बघा परत माझ्या माग माग जरी आलात ना तरी येणार नाही जा जा तुझ्या सारखे दहा लाईन लागून मी मोर उभा करून पोळ्या का आली हा आत्या ऐका ना हा मी काय करू मला काहीच कळत नाही हो का बरं अहो तुमचं पोरग रोज रोज दारू पिऊन येते घरी मी सामानाला पैसे देते आणि तुमचा लेख दारू पाहिला उधळतो तिकडं काय करावं घरात अन्न नाही ना, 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 ना पाणी नाही मी सांगत होते ऐकलं नाही आता तू सवती रवती राहिली तो व्हायला निघाली मी थोरलेल्या ऐकात आहे तपले तो झक मारायची तुला आधी का पटलं नाही हा अहो आव... माझं लिख आहे पण आता तुझ्या ताब्यात आहे तसे करून लावले कसं असं तसा बघायचं मला गारण सांगायचं नाही आवा ते माझं नाही ऐकत ते तुम्ही सांगा ना काहीतरी हा अशा कसं व्हायचं हो संसार तसंच उजडला जाईल मग आज कळायला लागलं तुला आधी कळला असत आधी चोपला असत ओली काटे जावा ओली तवा चोपती हा वाळ्या कडाकडामुळे ते मला चोपाय मोकळी काय ती आवा ते पण काहीतरी करा, -करा मी एक काय काय सांभाळ करायचं मत्स्यानी आत्या तुम्ही असं बोलताय ना मला पटत नाही एक तर तुम्ही खोटेपणा केलाय कशाचा कशाचं म्हणजे मोठ्याला चांगलं वाढवलं त्याच्याकडे लक्ष दिलं शिकवलं नोकरीला लावलं आणि लहान पोराचं काहीच नाही का अहो त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलं ना म्हणून ते आता असं बसनात जाते त्या रुपयाला मग तुला आज कळायला लागलं एका जागी असल्यावर ती चोपलेलं राहतं बाबाचा आधार राहतो बाप्पाचा राहतो आईचा राहतो आता तुझं एकटी तो एकटीने झक मारायची तो एवळी नसते निघाली ताईबापांनी चोपला दापला असत आता काय लक्ष द्यायचं मला काय तो एक दिवस तरी खायला दिलं का तांबर पाणी दिलं का कोरभर बाखर दिली का त्या धारा म्हणून आज आली माझ्या लेखाचं घरान करायला सांगायला ते उपाशी मारला असेल तोला ते, ते आपण मी करायचं काय तुमच्या पोरांनी काही करायला नको हातभर लावायला नको संसारायला ते चुकलं असेल माझं पहिले पण आता काहीतरी कर ना तुला डोळ्यांनी बरं झालं बाबा बरं आला चटकुरी हो तिकडंड्या बरं माझी अपमानाची बाजू करायला एकाला शिकवलं सांगेवलं हा चांगलंच त्याने वाईट करून घेतलं हिच्या नादानी हिने शिकवलं तुला दारो प्यायला आवा ते असं काय बोलत मग आधी दारो पण दादा कस प्यायला लागला नाद नादान प्यायला तू आई पिऊन गार का करते कोणाला सांगायचं मी निघाली तुम्ही झक मारायची दिसते तिकडे जायचं तुला जायचो तिकडे तू काय माया म्हातारी पैसे आली मग बरोबर आहे तुम्हाला रोज दारू रुपयाला लागते ना बायको नसलेली चाललंच आहे ना तुम्हाला तुला सांगितलं तो, तो मला जी वाढ नाही अहो आता तुम्हाला सांगते गरज काही नाही काय वाढायचं मी हा रोज पैसे उधळून येतो तिकडे दारू भट्टीत तू चालते पहिली माझ्या आयुष्यात तुझी गरज नाही चल निघ काय बोलू काय काही तुमचा दोघा झाला असं तिकडे दाराचा वास आहे ना आय म्हणतो तिकडे मातीत दोघं बी करून खा तुला बायको करून दिली मला मानायच नाही आणि बोलायचं नाही इथून मग आय काय उपाशी मारित होती काय बर उपाशी मरतो बायकोच्या नावाने वायले निघा संसार बघा बघा आता तो आपलं तुम्ही काहीतरी करू त्यांचं तो मी लगेच फुटायचं माझ्या पाहिजे थांबायचं नाही मला असली बेवडी परवडत नाही तुम्हाला सोडून जाते तुम्हाला जा बस बेहरा जा तिकडे गेली बायको जा बायकोच्या माग अरे नाटक साहेब जात नाही <laughs> ते सारखे छप्पन उभा करी मी बी जा कर जा मग जा जा ते वाश येत दारचा उठ काय पूर ग लोकाच्या नादाने पार येड झालं बाया कोण भेटलं कोणाला त्याला जोडीदार असलं चालायचं दीड दमडीची डूस बसायचं उद्योग करून माणसाला काम करून द्याय ना पूजा पूजा इकडे ना काय झालं अरे तुला सांगा चार सांगा की पटकन वा इकड काय सांगायचे अरे आकीनी ना दारून ही पितोय का नाही अरे त्याच्यामुळे तुमच्या जमीन दारू नाव करून टाकले काय हा आणि तुम्ही काय करत होते बघत बसले नुसते अहो वक्खी जमीन यांना दिली काय कळलं नाही अहो करा ना काहीतरी काय कळत नाही म्हणजे काय अहो आपलं बघितलं ना घरात तर काय नाही निदान जमिनीचा हिस्सा तरी येऊ द्या आपल्या नावाला आणि तुम्ही भाऊ हाय ना त्यांचे असं कसं त्यांच्या नावावर केली सगळी अर्धी तुमच्या नावावर पाहिजे ना अर्धी त्यांच्या नावावर पाहिजे बोला तुम्ही जावा काय करू बरं आता असं म्हणल्या मग मी तरी तुम्ही ना सदा न कदा माझ्या डोक्याला तापच द्या फक्त गोष्टी करत जावा मला काय करीन आता काय करायचं कर आता तरी सुधरा तुमच्या त्या बहिणीनं तुम्ही जमीन विकून टाकायला नावावर केली नाही बघितली का किती लायकी आहे आपली माझी लायकी काढ नको तू आधी टेन्शन लय आलंय हा टेन्शन आले हा? ना, ना? मग काम करायची लायकी काढते कर का माझी तू मग चांगलं वागायचं मला तशी शिकवल का कस नाही तुमच्यामुळे गेली आपली जमीन काही मी नाका मला सांगू तू मला शिकू नको मी तुला फक्त सांगायला तुम्हाला उद्देश नऊ देऊ आता एवढी जमीन गेली हातात तुन तरी ह्याच आहे का तू नको बोलू चालते तिकडे शाळाला सगळं तुला सांगायला सांगायला गेलं अकल पाचवाळी जाते का तुझं लगेच आपल्याला सांगायला जमत नाही मी माझ्या कामाला जाते तुम्हाला काय करायचंय ते करा आयुष्याचा सगळा पाठोळं करून ठेवलंय कर काय करायचं ते जाऊ तू काय करायचे मला अरे बाटली थांबतो एक घरात जाऊनच पितो काय असू तिकडे त्याशिवाय कळणार नाही कुणाला माझ्याकडे आता काही पर्याय बी नाही उरला बायको पण काम लय करते चुकता तर आता मला मरायच आहे माझ्यामुळे दुसरं कोणाला त्रास न मला मरायचं आता माणसाने वहिनी काय हो भाऊजी हो माया पोटात पोटात आग होती, पोटा होती? फिर का काय नाही अस मा? झालंय माझ्या नावावरची समजा जमीन ही समजा आग काय केलंय दाद्याची नावावर टाकली आणि मग जमीन नाव टाकली मग तुमच्या पोटात आग व्हायला काय झालंय पण वास कसला येतोय

माझी बाई कुल काम करते चुकलं माप मला माफ करा मरायचंय मरायचं काय काय दिलंय तुम्ही भाऊजी अहो आता काय करू बाया घरी कुणी नाही बी आता शेजारी पाजारी कुणी सापडते नाही काही नाही माणूस बया अ भाऊजी तू डोळे जागू नका अयो आता काय करू कुणाला तरी बोला आणते अयो आता काय करू पाया चलता बी नाही कुठे काय माहिती कुठल्या रानात गेली

कस होत त्या बोलून रानात गेलो नाओ भाऊजी आता कोणी गाडी माणूस बी घरी नाही आता कुणाला ना बोलू मी पूजा काकी पूजा काकी पूजा काकी काय ग शिव काय झालं का काय औषध पेले काय हा अगं

अगं तुला फोन कर फोरांना बोल हो भाडीने अरे काय केलं तुला काय केलं अहो ताई बघून येते बोला बसा ना अशी बसा बर धर बाबा धर धर उच बर आहे मीठ पाणी पी घ्या तर तर अरे पोट बर ठीक येऊच उलटी झाली पाहिजे बर का सगळं निघालं पाहिजे द्या अजून आत्ते द्या बरं Kayak, kayak. sekarang itu, tahu चला भाई आता चला एक गोळे पूजा अय मला बाखर बाहेर भूक लागली परत दारू पिली का काय आज नाही पिलो मला भूक लागली किती वास यायला लागले हा तुम्हाला लाज नाही वाटत का हो। आता तर हा तीन दिवस हा बुक लावली म्हणजे तू आजी आवया ना दुगर आव तीन दिवस आधी सगळं औषध पाणी केलंय ना अरे का भानगड आहे हा सांगाव तरी कवर तुम्हाला शिकव काय भानगड केली नेमकी मला बुक लागली जी आवडी नाही ती तुझे काही नाटक आव पण सोडलेली दारू परत कशाला सुरु केली तुम्ही आव बघितलं ना आपलं संसार कसा झालंय आता परत कशाला सुरु केली टेन्शन माझ्या डोक्याला तुला नाही कळणार तू तू गबच कसली टेन्शन आहे तुम्हाला

परत प्यायचीच होती तर त्या दिवशी कशाला एवढं सोन केलं हा औषधी पिली म्हणे मरायचंय म्हणे वाटत का तुम्हाला समोर औषध घेतली म्हणे अहो तुम्हाला मरता मरता आम्ही वाचवले तिला कुणी वाचवू म्हणलं माय पोटत एकदा आगाग पडली एवढं सांगितलं म्हणजे तुम्हाला परत दारू प्यायचीच होती सांगायचं ना खुशी सांगायचं सोडा मला हात नका लावू अरे मग लावणार कुणा तुला नाही लावणार का मग बघा यांनी काय केलंय परत बाया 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 माणसाला काय म्हणावं उभा म्हणला वाचव म्हणला मला नाटक करून आणि काय खेळ करून बाई या माणसाच काय खरं नाही गे कशाने दवाखेन केलंय असं झालंय याच्यावर पैसा खर्च करून काय फायदा आहे सांगा बरं तुम्हाला शेवटच विचारते मी दारू पिणार आहे परत तुम्ही दारू पिणार आहे का सांगा मला चुकलं या माणसाच काही खरंच वाटू आहे अशा बोलण्याला ना मी जुमानणारच नाही तुम्हाला दाखवतेस आता मी काय चीज आहे तर लय झाली तुमचे सोंग तू काय मला बापाच्या करून आणून काय देत नाही काय आहे ना स्वतःच्या फिमटी पैशाची बघितलं का हा करायचं मी राबराब रा तुम्ही राब आणि ना आज घरदार सोडून सगळे जाते मी आणि मला घटस्फोट पाहिजे ऐकलं का रोज रोजच एकदा हो चालते तिकडे ना नाही काय बघितलं ना आत्या बोल कशाला नाटक करीत बाबा यांना पाहिजेच होता घटस्फोट माझ्या उपकाराची भाषा केली गर्दी बर आता ना बघितलं का घरचे बी सोडून जाते ते तुम्हाला कोण नाही थांबणार तुमच्या जवळ आणि आज आहे ना मी पण घटस्फोट घेणार म्हणजे घेणार आणि या घरात परत येणार नाही आता जावा तुम्ही पण अयो बुक लागली अगं ए गाय बने अरे भूक लागली ना ए, ए, का मला भूक लागली ना बनवा भाकरी आणि खात बसाय तर हो चालती यायला सका मला काय हाताने घेता येणार नाही म्हणते काय तो मी हाताने घेऊन खातो